नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Divine Marathi चॅनलवर. साठ नंतरच्या व्यक्तींमध्ये हिवाळा सुरू होताच हार्ट अटॅकचे प्रमाण दुप्पट वाढते हे ऐकून अनेकांना धक्का बसतो. पण ही केवळ भीती निर्माण करणारी गोष्ट नसून वैद्यकीयदृष्ट्या सिद्ध झालेला गंभीर धोका आहे. थंडी वाढली की वयस्क लोकांचे शरीर ज्या प्रकारे प्रतिसाद देते ते तरुणांपेक्षा पूर्णपणे वेगळे असते. साठ नंतर नसा नैसर्गिकरित्या अरुंद होतात, लवचिकता कमी होते आणि रक्तदाब हलका थंड वारा लागला तरी तत्क्षणी बदलतो. अशा वेळी शरीराचे तापमान थोडं जरी कमी झालं तरी नसा पटकन आकुंचन पावतात आणि रक्त जास्त दाबाने वाहू लागतं. हृदयाला हे पंप करण्यासाठी दुप्पट मेहनत घ्यावी लागते. ही अतिरिक्त मेहनत हृदयावर अनावश्यक ताण टाकते आणि आधीपासून ब्लॉकेज असलेल्यांना हा ताण सहनच होत नाही. त्यामुळे थंडी म्हणजे फक्त वातावरणातील बदल नाही, ते आपल्या हृदयाची खरी परीक्षा असते. थंडी सुरू होताच शरीरात दुसरा मोठा बदल होतो, रक्त जाड होतं. तापमान खाली गेल्यावर प्लेटलेट सक्रिय होतात आणि रक्तात गुठळ्या तयार होण्याची क्षमता वाढते. एखादी छोटी गुठळी एखाद्या अरुंद झालेल्या रक्तवाहिनीत अडकली तर त्याच क्षणी हृदयापर्यंत रक्तपुरवठा थांबतो आणि काही सेकंदात प्राणघातक हार्ट अटॅक येऊ शकतो. वृद्धांना वाटतं कालपर्यंत काही त्रास नव्हता, पण गुठळी तयार होणं हा अचानक घडणारा प्रकार असतो. हे धोके हिवाळ्यात जास्त घडतात, कारण नसा आधीपासून थंडीसाठी आधीच आकुंचन झालेले असतात आणि त्यावर अतिरिक्त अडथळा सहनच होत नाही. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे हिवाळ्यात व्यायाम जवळपास थांबतो. साठ नंतर बहुतेक लोक अंगणात बसणं, अंगणात उन्हात बसणं किंवा हलकी चाल या पलीकडे काही करत नाहीत. थंडीत बाहेर पडणं अवघड होतं, त्यात हातपाय थंड होतात, शरीर स्टीफ होतं. यामुळे रक्तप्रवाह मंदावतो आणि धमन्यांमध्ये ब्लॉकेज तयार होण्याचा वेग वाढतो. जे लोक आधीपासून मधुमेह, उच्च रक्तदाब किंवा कोलेस्ट्रॉलच्या समस्येने त्रस्त आहेत त्यांच्यासाठी हे विशेष धोकादायक आहे. कारण चौथं, झोप. साठ नंतर झोप हलकी असते आणि रात्र जसजशी वाढते तसतसं तापमान कमी होतं. हिवाळ्यातील मोठा धोका म्हणजे पहाटेचा वेळ. पहाटे तीन ते सहा या वेळात शरीराचं तापमान सर्वात कमी असतं. त्याचवेळी हृदयाची कार्यक्षमता मंदावते, रक्तदाबात उतार चढाव होतो आणि नसा सर्वाधिक आकुंचन पावतात. त्यामुळे बहुतेक हार्ट अटॅक हे त्याच वेळेत होतात. अनेक वृद्धांना अचानक श्वास चढणे, छातीत दडपून येणे, घाम फुटणे, हातपाय सुन्न होणे अशा तक्रारी याच वेळेत जास्त जाणवतात. हा सर्व धोका अधिक भयावह त्यावेळी होतो जेव्हा लोक आपल्या दैनंदिन आयुष्यात काही चुकीच्या सवयी करतात. उदाहरणार्थ, थंडीत गरम पाणी अंघोळीनंतर लगेच थंड वाऱ्यात बाहेर येणे, अंगावर स्वेटर नसताना सकाळी अंगणात थंड जमिनीवर चालणे, रात्री जास्त जेवण घेणे, तंबाखू किंवा सिगारेटने शरीर गरम ठेवण्याचा चुकीचा प्रयत्न करणे, रक्तदाबाची औषधं वेळेवर न घेणे, ही सगळी छोटी चुका मिळून मोठा संकट निर्माण करतात.
साठ वर्षानंतर शरीर हे आधीसारखं प्रतिकार शक्तिशाली राहत नाही. प्रत्येक अवयवाची मर्यादा असते. हिवाळा म्हणजे हृदयासाठी प्रेशर टेस्टसारखं असतं. रक्तदाब वाढणं, कमी होणं, नसा अचानक आकुंचन पावणं, हार्मोन्समध्ये बदल होणं, रक्ताची घनता वाढणं ही सगळी गोष्टी हिवाळ्यात एकत्रित घडतात. त्यामुळे एखादी चूक केली तर हृदयावरचा ताण प्रचंड वाढतो. या भागाचा उद्देश भीती दाखवणे नसून धोका नाक देऊन सांगणे आहे, कारण साठ नंतरचा प्रत्येक दिवस हा सावधानतेचा दिवस असतो. योग्य काळजी घेतली तर तुम्ही संपूर्ण हिवाळा सुरक्षित जाऊ शकता, पण दुर्लक्ष केलं तर छोट्यातली छोटी सवय जीवघेणी ठरू शकते. आता पुढच्या भागात आपण थेट त्या चार धोकादायक गोष्टी पाहणार आहोत, ज्या हिवाळ्यात साठ नंतरच्या लोकांनी आजपासूनच बंद केल्या पाहिजेत. या चार चुका थांबवल्या तर हार्ट अटॅकचा धोका जवळपास साठ टक्के कमी होऊ शकतो. या भागात आपण त्या पाच गोष्टी समजून घेणार आहोत, ज्या साठ वर्षांनंतर हिवाळ्यात आजपासूनच बंद केलं नाहीत तर हार्ट अटॅकचा धोका दुप्पटच नाही तर कधीकधी चौपट वाढू शकतो. वय वाढलं की शरीराचा प्रत्येक अवयव मर्यादा दाखवू लागतो. त्यात थंडी हे स्वतःमध्येच हृदयावर प्रचंड ताण आणणारं वातावरण असतं. त्यामुळं चुकीची कृती म्हणजे थेट धोक्याला निमंत्रण. सर्वात पहिली आणि सर्वात मोठी चूक म्हणजे सकाळी उठताच थंड हवेत जाणं. साठ नंतर झोपेतून उठताना शरीर खूप नाजूक अवस्थेत असतं. रक्तदाब स्थिर नसतो, श्वासोच्छ्वास मंद असतो, नसा अजूनही आकुंचन अवस्थेत असतात आणि हृदय त्याच्या न्यूनतम गतीवर असतं. अशावेळी शरीराला अचानक थंड वारा लागला की रक्तदाब झपाट्याने वाढतो. अनेक वृद्ध अंगणात जाऊन उभे राहतात, चप्पल न घालता थंड जमिनीवर चालतात, पाणी भरायला जातात किंवा घराचा दरवाजा उघडताना थंड वारा चेहऱ्यावर येतो. ही एकच कृती हृदयाच्या रिधमला धक्का देऊ शकते. हिवाळ्यातील सडन कार्डियाक अरेस्टचे हे सर्वात कॉमन कारण आहे. म्हणून सकाळच्या पहिल्या वीस मिनिटात शरीराला थंडीपासून पूर्ण संरक्षण आवश्यक आहे. दुसरी अत्यंत घातक गोष्ट म्हणजे धूम्रपान आणि मद्यपान. साठ नंतर अनेकांना वाटतं की दोन घोट मद्य घेतलं तर शरीर गरम होतं, पण ही लोकांची मोठी दिशाभूल आहे. अल्कोहोल शरीर गरम दिसवतं, पण प्रत्यक्षात रक्तवाहिन्या जास्त अरुंद करतो. अल्कोहोलमुळे रक्तदाब अनियमित होतो, हृदयाचे ठोके वाढतात, रक्तातील साखर कमी होते आणि हृदयावरचा ताण वाढतो. धूम्रपान तर थंडीमध्ये सर्वात प्राणघातक आहे. थंडी प्लस निकोटीन म्हणजे नसा पूर्णपणे आकुंचन पावतात आणि रक्तप्रवाह फारच कमी होतो. साठ नंतर धूम्रपान म्हणजे आपल्या हृदयाची गॅरंटी स्वतः नष्ट करणे. तिसरी चूक, जड अन्न खाणं आणि रात्री उशिरा जेवणं. हिवाळ्यात भूक जास्त लागते, पण साठ नंतर पचनशक्ती कमी असते. भारी अन्न जसं की तळलेले पदार्थ, मटण, मिठाई, बटर, थंड पदार्थ यामुळे रक्त पोटाला रक्तपुरवठा वाढतो, पण हृदयाकडे रक्तपुरवठा तात्पुरता कमी होतो. या तात्पुरत्या बदलाला वृद्धांचे हृदय काळजीपूर्वक सांभाळू शकत नाही. त्यामुळे छातीत जडपणा, श्वास चढणे, घबराट, गॅसने हृदयावर दाब येणे, ॲसिडिटीमुळे हार्ट अटॅकची लक्षणं दिसणे अशा समस्या वाढतात.
रात्री उशिरा जेवणं तर अजून धोकादायक, कारण झोपताना शरीर आधीच विश्रांती मोडमध्ये असतं आणि वजनदार अन्नामुळे हृदयावर दुप्पट ताण येतो. चौथी चूक, अचानक जोरदार व्यायाम किंवा मेहनत करणं. अनेक वृद्धांना वाटतं की हिवाळ्यात मेहनत केली तर शरीर गरम होतं, पण हे चुकीचं आहे. हिवाळ्यात शरीराचे स्नायू स्टिफ असतात, नसा संकुचित असतात आणि हृदय स्टेडी नसतं. अचानक जास्त एक्झर्शन म्हणजे हृदयावर ताबडतोब दाब. हे एखाद्या थंड इंजिनची कार अचानक फुल स्पीडने चालवण्यासारखं आहे, ताबडतोब ब्रेकडाऊन होण्याची शक्यता. त्यामुळे साठ नंतर व्यायाम म्हणजे फक्त ग्रॅज्युअल वॉर्मअप, हलकं स्ट्रेचिंग, हळूहळू चालणं आणि हळूहळू वेग वाढवणं. उद्या एक तास चालायचं असेल तर आज दहा मिनिटांपासून सुरू करा. एक अत्यंत धोकादायक पण सर्वात दुर्लक्षित चूक म्हणजे औषधं वेळेवर न घेणं. थंडी वाढताच रक्तदाब नैसर्गिकरित्या दहा ते वीस पॉईंटने वाढतो. मधुमेहाचे प्रमाण वाढते, रक्तशर्करा बदलते, थायरॉइडची क्रिया मंदावते आणि शरीरातील हॉर्मोन्स बदलतात. अशावेळी बीपी, शुगर, थायरॉइड, रक्त पातळ ठेवणाऱ्या औषधांचा वेळ चुकवणं म्हणजे हृदयाकडे दुर्लक्ष करणं. अनेक वृद्ध म्हणतात, कधीकधी विसरतो, पण हे विसरणं हिवाळ्यात जीवावर बेतू शकतं. सगळ्यात जास्त हार्ट अटॅक तेव्हाच होतात जेव्हा औषधं चुकतात आणि थंडी एकत्रितपणे शरीरावर हल्ला करते. या सर्व पाच गोष्टींचा समान परिणाम म्हणजे हृदयावर अचानक आणि अनावश्यक ताण. साठ नंतर हृदयाला सगळ्यात जास्त गरज असते ती स्थिरता, उबदारपणा, नियमितता आणि शांततेची. हिवाळ्यामध्ये हृदयावर अतिरिक्त कामाचा दबाव येऊन देणे म्हणजे धोका. आपण समजतो त्या छोट्या सवयी प्रत्यक्षात शरीरासाठी मोठा धक्का ठरतात. या पाच चुका जर आजपासून बंद केल्या तर हार्ट अटॅकचा धोका पन्नास ते साठ टक्क्यांनी कमी होतो, हे संशोधन सांगतं. ही फक्त माहिती नाही, जीवन वाचवणारा संदेश आहे. आता पुढच्या भागात आपण पाहणार आहोत हिवाळ्यात हार्ट अटॅक टाळण्यासाठी साठ नंतर काय करायला हवं, दररोजची नेमकी रुटीन, खाद्यपद्धती, झोप, व्यायाम, उबदारपणा आणि घरातली काळजी.
हिवाळ्यात हार्ट अटॅक टाळण्यासाठी साठ नंतर कोणती काळजी घ्यावी, कोणती रुटीन पाळावी आणि शरीराला सुरक्षित ठेवण्यासाठी नेमकं काय करायला हवं, हे जाणून घेणं जीव वाचवणारं ठरू शकतं. कारण साठ नंतर शरीरातील प्रत्येक बदल हा थेट हृदयावर परिणाम करतो. थंडीमुळे नसा आकुंचन होतात, रक्तदाब वाढतो, हृदयाचे ठोके अस्थिर होतात, रक्त जाड होतं आणि शरीराचं तापमान झपाट्याने कमी होतं. अशावेळी योग्य रुटीन पाळणं म्हणजे हृदयाला दैनंदिन संरक्षण कवच देणं आहे. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे शरीर उबदार ठेवणे, विशेषतः सकाळी उठताना. साठ नंतर उठताना हळूहळू उठावं. सर्वात आधी पाय झटकन जमिनीवर ठेवू नयेत. तीस सेकंद बेडवर बसून हातापाय चोळावेत. हिवाळ्यात अंगावर स्वेटर, मोजे आणि टोपी हा पर्याय नाही तर गरज आहे. शरीर गरम ठेवणं म्हणजे नसा रिलॅक्स ठेवणं. नसा आरामात राहिल्या की हृदयावरचा ताण तीव्रपणे कमी होतो. घरातही थंड वारा येत असेल तर खिडक्यादारे बंद ठेवावीत किंवा पडदे लावावेत. दुसरी गोष्ट, गरम पाणी आणि योग्य द्रवपदार्थ.
हिवाळ्यात तहान कमी लागते, त्यामुळे वृद्ध लोक पाणी कमी पितात, पण हेच सर्वात मोठं कारण म्हणजे रक्त जाड होतं. दिवसातून सहा ते आठ ग्लास कोमट पाणी आवश्यक आहे. सकाळी उठून एक ग्लास कोमट पाणी, दिवसभरात कोमट पाणी, हळद पाणी किंवा हर्बल चहा हे रक्त स्वच्छ ठेवतात आणि हार्ट ब्लॉकेज तयार होण्याचा धोका कमी करतात. काळजीची तिसरी गोष्ट म्हणजे योग्य आणि हलका आहार. साठ नंतर पचनशक्ती कमी असते, त्यामुळे तूप, तळकट पदार्थ, आंबट, तिखट, जड मटण, मिठाई, तळलेल्या गोष्टी या गोष्टी कमी केल्या पाहिजेत. आहारात गरम सूप, मूगडाळ खिचडी, भाज्यांचं सूप, उकड्या भाज्या, लिंबू पाणी, सुकामेवा, ओट्स, गरम दूध हे हृदयासाठी सुरक्षित आहेत. हिवाळ्यात विशेष लक्ष द्यावं लागणारं म्हणजे मिठाचं प्रमाण. जास्त मीठ हिवाळ्यात रक्तदाब झटपट वाढवतं, त्यामुळे मीठ कमी, साखर कमी, तेल कमी ही तीन तत्त्व पाळली की हार्टचे धोके कमी होतात. चौथं महत्त्वाचं पाऊल म्हणजे नियमित आणि सौम्य व्यायाम. साठ नंतर जिम किंवा जोरदार धावणं गरजेचं नाही. अत्यावश्यक आहे ते वीस ते तीस मिनिटांची रोजची चाल. पण हिवाळ्यात चाल उबदार झाल्यावरच सुरू करावी. घरातून बाहेर पडून थंड वाऱ्यात चालण्यापेक्षा घरातच थोडी चाल, घरात व्यायाम, योगा, प्राणायाम गरजेचं आहे. कपालभाती, अनुलोम विलोम, दीर्घ श्वसन, भ्रामरी हे हृदयाला शांत ठेवतात. व्यायाम करण्यापूर्वी पाच मिनिटं शरीर गरम करणं हा आवश्यक भाग आहे. यामुळे अचानक हृदयावर ताण येत नाही. पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे नियमित औषधं आणि तपासणी. बी पी, शुगर, थायरॉइड, कोलेस्टेरॉल या गोष्टींचं नियंत्रण हिवाळ्यात अनिवार्य आहे. औषधं चुकवू नका, वेळेवर घ्या. ज्यांना रक्त पातळ ठेवणाऱ्या गोळ्या आहेत त्यांनी डॉक्टरांनी सांगितलेला डोस काटेकोर पाळावा. दर पंधरा दिवसांनी बीपी तपासा, महिन्यातून एकदा शुगर. कोलेस्टेरॉलची समस्या असेल तर आहारात बदल आणि डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय औषधं थांबवू नका. आता आपण बघूया रात्रीची काळजी. हिवाळ्यात सर्वात जास्त धोका असतो तो पहाटे. त्यामुळे झोपताना पायांना गरम मोजे, छातीवर हलकं ब्लँकेट आणि खोलीचं तापमान नियंत्रित ठेवणं आवश्यक आहे. झोपण्याच्या दोन तास आधी जेवण करून घ्या. भारदस्त जेवण टाळा. गरम दूध, हळद दूध किंवा हलके सूप घेतल्याने शरीर शांत होतं. रात्री पाणी खूप पिणं टाळा, पण तहान लागली तर कोमट पाणी घ्यावं. सकाळची आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अत्यंत थंड पाण्याने आंघोळ करू नये. अनेक वृद्ध म्हणतात, मी तर आयुष्यभर थंड पाण्यानेच आंघोळ करतो, पण हिवाळ्यात ते शरीरासाठी प्राणघातक असतं. थंड पाणी हृदयावर अचानक धक्का देतं. त्याऐवजी गरम किंवा कोमट पाण्याने आंघोळ करा. आंघोळीनंतर लगेच थंड वाऱ्यात जाऊ नका. किमान दहा मिनिटं शरीर कोरडं होईपर्यंत घरातच थांबा. हिवाळ्यात हृदयाला सुरक्षित ठेवण्यासाठी मानसिक शांतीसुद्धा महत्त्वाची असते. साठ नंतर ताण, चिंता, घाबरणं, जास्त विचार करणं ही सगळी ताणतणाव वाढवणारी स्थिती हृदयावर ताण आणते. त्यामुळे रोज दहा मिनिटं ध्यान करा, हलकी संगीत ऐका, मोबाईल बातम्या, ताण देणाऱ्या गोष्टी कमी करा. चांगल्या साथीदारांशी बोलणं, हसणं, कुटुंबासोबत वेळ घालवणं ही गोष्टी रक्तदाब नैसर्गिकरित्या कमी करतात. मी आता शेवटी सर्व गोष्टी एका वाक्यात सांगते. थंडी म्हणजे हृदयाची परीक्षा. सुरुवातीचे दोन महिने उबदारपणा, हलका आहार, हलका व्यायाम, नियमित औषधं, गरम पाणी आणि मानसिक शांती हीच जीवन वाचवणारी ढाल आहे.
या तीनही भागांमधली माहिती नीट पाळली तर हिवाळा कितीही कठीण असला तरी साठ नंतरचे हृदय सुरक्षित राहू शकतं. सर्वात महत्त्वाचे म्हणजे उदासीनता टाळा, बदल स्वीकारा आणि स्वतःच्या आरोग्याची जबाबदारी घ्या, कारण तुमचे हृदय अजूनही मजबूत राहू शकतं, फक्त त्याला योग्य काळजी हवी.
मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आयुष्य बदलणारं ज्ञान, आरोग्याशी जोडलेल्या सत्य गोष्टी आणि साठीनंतरचं जीवन अधिक शक्तिशाली करण्यासाठी आम्ही नेहमीच तुमच्यासोबत आहोत. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि अजून अशाच जीवनदायी माहितींसाठी आमच्या Divine Marathi चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. आपलं आरोग्य आपली जबाबदारी. पुन्हा भेटू पुढच्या अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी रहा, सुरक्षित रहा आणि आनंदी रहा.